नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाची स्पेशल बटाटा इडली कशी बनवायची. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली आणि त्यासोबत झणझणीत तिखट चटणी देखील तयार करणार आहोत. तर चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला पॅनमध्ये एक अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण मंद आचेवरती छान असे भाजून घेणार आहोत. आज इथे आपण इडलीसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी न करता शेंगदाणा चटणी तयार करणार आहोत. आता इथे मी पाच मिनिटांपर्यंत हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला हे शेंगदाणे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर इथे आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धे वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालताना इथे आपल्याला थोडे थोडे करत या पद्धतीने घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी दाटसर इथे शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. आता तुम्ही या चटणीला तडका देखील देऊ शकता किंवा तडका नाही दिला तरी सुद्धा चालेल. आता ही तयार झालेली चटणी इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला जर ही चटणी थोडीशी पातळ करायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाण्याचे प्रमाण हे जास्त ठेवू शकता. आता या चटणीवरती आपण थोडासा तडका देणार आहोत. एका तडका पॅनमध्ये एक अर्धा चमचा तेल, थोडेसे जिरे आणि एक मिरची टाकणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तरी नाही घातले तरी सुद्धा चालेल. आता ही तयार झालेली चटणी आपण एका साईडला ठेवून देऊयात.
आता यानंतर इथे आपण दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. दोन्हीही बटाट्यांवरची साल इथे मी काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण दोन्हीही बटाट्यांवरची साल काढून घेतल्यानंतर हे बटाटे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे मी दोन्हीही बटाटे बारीक चिरून घेते. आता हे बटाटे चिरून घेतल्यानंतर हे बारीक चिरून घेतलेले बटाटे इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण एक अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. पाणी इथे आपल्याला खूप जास्त वापरायचे नाही. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही दाटसर अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी वरईचे पीठ घेतलेलं आहे. वरई म्हणजे भगरीचे पीठ इथे आपण घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी बटाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे मिक्स केल्यानंतर हे पीठ या पद्धतीने घट्ट असे तयार होईल. आता हे पीठ थोडेसे घट्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे फ्रेश दही घालायचं आहे. इथे आपल्याला फ्रेश दह्याचाच वापर करायचा आहे. आता दही घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घालताना इथे आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे. एकदम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही, नाहीतर हे बॅटर खूप पातळ असे होऊ शकते. आता थोडेसे पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
ज्या पद्धतीने आपण इडलीचे बॅटर तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपण थोडेसे घट्ट असे हे बॅटर ठेवलेलं आहे. आता यावरती आपल्याला प्लेट ठेवून हे पंधरा मिनिटांसाठी असेच झाकून ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे पीठ छान असे भिजलेले असेल. आपण हे पीठ पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे पीठ आपण जोपर्यंत भिजत ठेवले होते तोपर्यंत मी गॅसवरती इडली पात्र ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला छान असे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा सोडा किंवा एक चमचा इनो घालायचा आहे आणि थोडेसे पाणी घालून आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला एक एक चमचा बॅटर यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे बॅटर घातल्यानंतर आपण हे इडली पात्रामध्ये या पद्धतीने ठेवून देणार आहोत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम्म फुगणाऱ्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या इडली प्लेट बाहेर काढून घेणार आहोत आणि थोडंसं थंड झाल्यानंतर इथे आपण या इडल्या काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत इडली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने या जाळीदार इडल्या नक्की करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.